मंडळी राम राम, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, राजकारण आणि खेळ याचं किती साम्य आहे, किती एकमेकामध्ये गुंफलेले हे आपण जाणता मित्रांनो. कारण प्रत्येक संघटनेचा जो काही अध्यक्ष असतो, क्रिकेट म्हणा, कबड्डी म्हणा, व्हॉलीबॉल म्हणा किंवा जे वेगवेगळे खेळ आपले खेळले जातात भारतभूमीमध्ये, त्याचा अध्यक्ष बऱ्याच टायमाला राजकीय व्यक्ती असतो किंवा राजकीय पार्श्वभूमी त्याची असते, त्याशिवाय तो त्या पदापर्यंत पोहोचू शकत नाही. तर ही झाली खेळाची आणि राजकारणाची सांगड. मित्रांनो, आपण आठवत असेल आपल्याला की ज्यावेळेस 19 साल झालं, 14 साल झालं, भाजपचे लोक निवडून आलेले होते, भाजपची सत्ता येण्याची हे चालू होते. 19ला सुद्धा महायुतीला प्रचंड यश मिळालं होतं, त्यांना बहुमत मिळालं होतं स्पष्ट. परंतु काय म्हणतात त्यावेळेस की पवार साहेबांनी काय गुगली फेकली आणि भाजपचे जे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस हे क्लीन बोल्ड झाले आणि त्यांना पाय उतारा व्हायला लागलं. एकच नवीन मोहरा म्हणजे उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून ते काय गुगली, यॉर्कर किंवा काय जे वेगवेगळे क्रिकेटमधले शब्द वापरले जाऊ लागले आणि म्हणजे समोरच्या पार्टीतला कसा खेळाडू आउट होतोय किंवा त्याच्यावर कसा छक्का मारला जातो, कसा टोलाला जातो, हे आपण वेगवेगळ्या विश्लेषणामधून ऐकत असतो मित्रांनो. आता मी तुम्हाला ह्या अचानक खेळाच्या राजकारणाच्या संदर्भात का बरं चर्चा करत असेल असं तुम्हाला वाटत असेल मित्रांनो. आपल्याला खो खो पण माहीत असेल की एकाला खो दिला का त्या गड्याने त्याच्या पाठीवर थाप मारली का दुसरा तो पळतो आणि थाप मारणार त्याच्या जागेवर बसतो आणि तो समोरचा त्या प्रतिस्पर्धा खेळाडूला बाद करण्यासाठी त्याच्या मागे धावू लागतो. असा खो खोचा खेळ आहे. आता सध्या खो खोच्या खेळाची चर्चा भारतीय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या चालू आहे मित्रांनो. त्याचं असं झालं, आपल्याला आठवत असेल ना, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंगला की आपले जे काही मराठा आरक्षण संदर्भात उपोषण बसलेले मोठे नेते हे जरांगे पाटील यांनी एक अचानक घोषणा केली की मी सागर बंगल्यावर जाणार, देवेंद्र फडणवीसनी स्वतः मला गोळ्या घालाव्या किंवा काय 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 करणार, तिथं जाऊन मी उपोषण करणार, ते काय अनेक वल्गना केल्या होत्या त्या आपल्याला आठवत असेल मित्रांनो. परंतु जरांगे पाटील काही सागर बंगल्यावर जाऊ शकले नाही. त्याच्यानंतर ते काय परत सराटी त्यांच्या आंतरवल्ली सराटीमध्ये जाऊन साखळी उपोषण करायला सुरुवात केली. आता त्यांनी सगळंच गुंडाळलेलं आपल्याला दिसत असताना आपण बघत असतो. जवळजवळ जरांगे पाटलांचं उपोषणाचं 3-13 वाजलेले आपण जाणवत असेल मित्रांनो. याला अनेक कारण आहे. जेव्हा त्यांनी राजकीय भूमिका घेतली त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी हे झाल्या आणि आपल्याला ते पण माहिती आहे की त्यांच्या पाठीमागं कोण आहे, पवार साहेबांची पार्टी त्यांच्या पाठीमागं आहे, उघड सत्य आहे आणि ते सगळेजण जाणतात. आता ते असं म्हणतात की त्यांनी पवार साहेबांना खो दिला आणि ते सागर बंगल्यावर जाऊन जेवण करायला त्या दिवशी काय 2 तारखेला संध्याकाळी रात्री सागर बंगल्यावर जाऊन पवार साहेब, त्यांची कन्या सुप्रियाताई सुळे आणि हे सागर बंगल्यावर जेवणासाठी गेले, अशी एक बातमी सध्या सोशल मीडियावर किंवा वेगवेगळ्या वृत्तवाहिनी आपल्याला सांगतात. म्हणून हा सगळा खो खोचा खेळ मला आठवला मित्रांनो. आपल्याला आठवत असेल की 2 तारखेला जे काही बारामतीमध्ये नमो रोजगार मेळावा झालेला होता तो पार पडला मोठ्या प्रमाणात आणि त्यावेळेस पवार साहेबांनी एक गुगली टाकली म्हणतात की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी आपल्या बारामतीत येत आहेत तर आमच्या घरी जेवणाला या असं आमंत्रण दिलं. त्याच्यावर पण अनेक चर्चा आपण ऐकल्या असेल मित्रांनो. तर ते आमंत्रण स्वीकारलं की त्याच्यावर पण चर्चा होणार, नाही स्वीकारलं तरी त्याच्यावर चर्चा होणार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांना उत्तर द्यावं लागणार, नाही गेलं तरी आणि गेले तरी. एका ज्या कात्रीत त्यांनी सापडवलं होतं त्यावर त्यांनी काय योग्य प्रकारे उत्तर देऊन नम्रपणे ते आमंत्रण स्वीकारलं, हे पण ऐकलं असेल. आणि त्याच्यानंतर कालच्या धरून ती बातमी येते मित्रांनो की पवार साहेब अचानक सागर बंगल्यावर जाऊन जेवणासाठी हजर झालेले होते आणि त्याच्यात ती चर्चा कशाची झाली काय माहित नाही, ते काय बाहेर आलेलं नाही, परंतु सूत्राच्या काय वेगवेगळ्या बातमीदारांच्या टीव्ही चॅनलचे सूत्र असतात त्यांनी सांगितलं की रात्री अचानक गुपचूपपणे जाऊन पवार साहेब आणि त्यांची कन्या देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर जाऊन जेवणासाठी हजर झाले होते. त्याच्यात चर्चा काय झाली आता इमॅजिन करतो मी, आपल्याला काय माहित नाही, आपण सामान्य जनता आहोत, परंतु असं म्हणतात की जरांगे साहेबांची ज्यावेळेस जरांगे पाटलांच्या उपोषणाची ज्यावेळेस SIT चौकशी सुरू होणार आहे त्या संदर्भात सगळ्यात मोठं धाबं दणाणलं असेल तर पवार साहेबांचं, कारण त्यांनी अचानक SITची चौकशी विधिमंडळात लागणार अशी घोषणा झाली आणि त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन पवार साहेबांनी स्पष्ट केलं की माझा आणि ह्या उपोषणाला किंवा जरांगे पाटलांचा काही संबंध नाही, अमकं नाही तमकं नाही त्यांनी सांगितलं. परंतु जरांगे पाटलांच्या उपोषणामध्ये कोण कोण सहभागी होते हे त्यांचे नातू आजी रोहितदादा पाटील सांगतात की जो काही तो 3 मिनिटात ब्राह्मण समाजाला संपवणार तो आमचा कार्यकर्ता आहे, त्याला सोडवण्यासाठी त्यांनी काय त्या इन्स्पेक्टरला फोन केलेला, हे आपण ऐकलं असेल मित्रांनो. म्हणून असं वाटलं की आता जरांगेंनी पवार साहेबांना खो दिला काय आणि ते धरून ते जेवणाचं आमंत्रण जेवणासाठी देवेंद्र फडणवीसच्या घरी गेले काय खो दिल्यानंतर. म्हणजे जसं क्रिकेटमध्ये गुगली टाकल्या जाते आणि समोर त्याला भांबवून सोडलं जातं, तसंच खो खोने सुद्धा एकाने खो दिल्यानंतर दुसऱ्याने त्याला पकडायला जायचं राहतं, तसं जरांगे पाटलांनी पवार साहेबांना खो दिला आणि ते सागर बंगल्यावर गेले अशी चर्चा सध्या चालू आहे. आता त्यांनी माझ्या मते सुप्रिया त्यांची एक पत्रकार परिषद ऐकण्यात आली काल, त्यांनी ते नाकारलेलं आहे बुवा तुम्हाला कोणी सांगितलं असं तसं, परंतु राजकीय बातम्या सगळ्यात बाहेर येतात असं नाही, परंतु त्याच्यातून अनेक प्रश्न आणि चर्चा सध्या सोशल मीडियावर म्हणा किंवा बातम्यांमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात, कुजबूज चालू येते राजकीय वातावरणामध्ये की अचानक पवार साहेब सागर बंगल्यावर का गेले? आता SITच्या चौकशीला घाबरले की बारामतीमधून अजित पवार दादांची पत्नी सुमित्राताई या स्वतः निवडणुकीला उभे राहणार आहे आणि बारामती तरी आमच्यासाठी सेफ ठेवावं, त्याला जास्त तगडा उमेदवार देऊ नका किंवा आता राष्ट्रवादी तर पूर्ण फाटलेली आहे, त्याचे सगळे दोन तुकडे झालेले आहे, कोण कुठं कोण काय याची चर्चा सध्या होते. आणि बारामतीमध्ये असं सांगतायत की ह्यावेळेस सुप्रियाताईंचा पराभव होणार, अशा अनेक बातम्या येतात, दोन्हीकडच्या बातम्या येतात, परंतु अशी शंका स्वतः पवार साहेबांना वाटली काय आणि त्याचं नियोजन करण्यासाठी सागर बंगल्यावर साहेब गेले काय अशी शंका उपस्थित केली जाते. आता खरं म्हणजे या सगळ्या जर तर त्या बातम्या आहेत तर स्पष्टता काही येणार नाही, आपल्याला माहिती आहे. या काही ज्या काही गुप्त गोष्टी असतात ते बाहेर येतच नाही, कधीच येत नाही, आपल्याला कळत पण नाही, सर्वसामान्य जनता त्या भिन्नत राहते आणि अचानक दुसरं काहीतरी वेगळं होऊन जातं, मग होतं अरे असं झालं काय अशी शंका आपल्याला येते. परंतु मित्रांनो, राजकारण आणि खेळ याचा जो संबंध आहे ना तो थोडासा माझ्या दृष्टीने मी जुळवण्याचा प्रयत्न करतो. बघा तुम्हाला पटलं काय, म्हणजे जरांगे पाटलांचा खो शरदपवार साहेबांना मिळाला आणि ते सागर बंगल्यावर गेले भेटायला देवेंद्र साहेबांना. आता त्याच्यातून अनेक शंका उभ्या राहतात की जे काही सीट शेअरिंग चालू आहे सध्या दोन्ही साईडचं, आघाडीचं आणि महायुतीचं, त्याच्यात प्रचंड गोंधळ आपल्याला दिसून येतो. आणि या सगळ्यामधून सुप्रियाताईंचं खासदारकीचं स्वप्न भंगतं काय, आणि जर भंगलं तर आपल्या उतारवयामध्ये किंवा शेवटच्या निवडणुकीमध्ये एक दुःखद पराभव पाहायला भेटतो काही, ही एक चर्चा होते. आणि या सगळ्यातून वाचायचं असेल तर आजचा जो काय चाणक्य काय म्हणतो आपण चाणक्य आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, ते उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांचीच गाठ घ्यायला हवी या विचाराने पवार साहेब गेले काय अशी एक शंका येते. कारण बारामतीमध्ये जर सुप्रियाताईंचा पराभव टाळायचा असेल तर असे काहीतरी कृत्य करावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, 14 किंवा 19ला पंतप्रधान मोदी साहेबांची प्रचंड लाट सुनामी म्हणून त्याची गणना गेलेली, त्यावेळेस सुद्धा पवार साहेबांनी मोदी साहेबांना असा आग्रह केला, असं म्हणतात की तुम्ही बारामतीमध्ये सभा घेऊ नये आणि त्याची फिल्डिंग लावली होती आणि अचानक मोदी साहेबांची सभा त्यावेळेस बारामतीमध्ये झाली नाही अशी चर्चा आहे, आपल्याला प्रत्यक्ष माहीत नाही म्हणून चर्चा म्हणून मी आपल्याशी बोलतो मित्रांनो. तर ह्या सगळ्या याच्यामधून त्यावेळेस सुप्रियाताईंचं खासदारकीचं स्वप्न साकार झालं, नाही तर त्याच वेळेस सुप्रियाताईंचा पराभव झाला असता असं अनेक जाणकार लोक सांगतात जे राजकीय अभ्यासक आहेत ते. परंतु आज सुद्धा तीच परिस्थिती आहे, कारण राष्ट्रवादीचे दोन भाग झालेले आहे आणि बारामतीमध्ये अजित पवार दादांचा प्रचंड होल्ड आहे.
आणि सुप्रियाताईंना आज जाणवत असेल की संघटनेमध्ये हस्तक्षेप करून किंवा संघटनेच्या याच्यावर अजितदादांच्या बळावर आपण निवडून येत होतो आणि आज अजितदादाच जर आपल्या पत्नीला तिथं खासदारकीचं तिकीट देत असेल तर आपलं काय, या सगळ्यातून एक आपलं आपण सेफ राहावं म्हणून कदाचित सुप्रियाताई आणि पवार साहेब अचानक सागर बंगल्यावर गेले काय अशी चर्चा सध्या प्रसार माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात होते. परंतु म्हणून या सगळ्या गोष्टी जोडून पाहायला हवा. SITची चौकशी चालू आहे आता, त्याच्यामध्ये उघड उघड सत्य आहे की जरांगे पाटलांच्या जे आरक्षण संदर्भात आंदोलन होतं त्याचा खर्च कुणी केला, प्रचंड प्रमाणात खर्च झाला म्हणतात. ते प्रत्येक सभेला लाखो लोक यायचे, एवढे मोठे JCB, हार तुरे 10-10 JCB भरून गुलाल उधळला जायचा, फुला उधळल्या जायचे किंवा येणाऱ्या जाणाऱ्यांचं जेवण खावण, तिथलची लाईट सिस्टीम, तिथलची सगळ्या इंटरनेट सुविधा, याचा खर्च कोणी केला हे SIT मध्ये उघड होणार आहे. आणि हे SITच्या माध्यमातून हे खर्च उघड झाला, याच्यातून छुपा पाठिंबा कोणाचा आहे हे सगळ्यांना कळणार आहे. आणि यामधून आपल्या पक्षाचे जे काही उरले सुरले नेते आहे त्यांना धक्का लागू नये किंवा त्यांच्यावर बालंट येऊ नये आणि एक समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा जो प्रयत्न ह्या आंदोलनाच्या माध्यमातून झालेला आहे ते उघड होऊ नये म्हणून कदाचित या सगळ्यांचं सेटिंग करण्यासाठी पवार साहेब सागर बंगल्यावर गेले काय अशी शंका एक बरेच जण उपस्थित करतात. म्हणून आपल्या पुढे सुद्धा हा मुद्दा यावा बा, कसं काय अचानक पवार साहेब आता इतकं जर त्यांची राजकीय विरोधक तीव्र विरोध तीव्र झाला असताना फडणवीस साहेबांना जाती वाचून जातीयते येऊन शिव्या देण्याचं काम चालू असेल, 3 मिनिटात सगळ्यांना संपवण्याचं का त्यांचे कार्यकर्ते म्हणत असेल किंवा ब्राह्मण समाज ह्या महाराष्ट्रातून संपला कसं जाईल आणि पवार साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा संपवलं कसं जाईल 3 मिनिटात, सगळ्या गोष्टी त्यांचे कार्यकर्ते म्हणत असताना अचानक पवार साहेब सागर बंगल्यावर जाऊन काही सेटलमेंट करतायत, ही एक मोठी धक्कादायक घटना होती. आणि त्यामुळं हा सगळा एक धागेदोरे जोडण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे. जरांगे पाटलांचं उपोषण, त्यांचं सागर बंगल्यावर जाणं, अचानक त्यांचं सगळं गुंडाळून टाकणं, SIT चौकशी होणं, त्यानंतर त्या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नावं येणं, त्याच्यानंतर 2 मार्चला जे काही नमो मेळावा झाला होता, महारोजगार मेळावा, त्यामध्ये फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांना जेवणाचं आमंत्रण असणं, ते त्यांनी नाकारणं आणि अचानक या सगळ्यामधून पवार साहेब आणि सुप्रियाताई सागर बंगल्यावर जाऊन फडणवीसची भेट घेणं, हे सगळे तार जर जोडले त्याच्यातून काहीतरी होणार मित्रांनो. म्हणून म्हटलं ते खो खोचे सध्या चर्चा चालू आहे, याला खो देणं त्याला खो देणं, आणि म्हणून क्रीडा आणि राजकारण कसं एकमेकात गुंफलेलं आहे आणि कसं एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जातोय हे आपल्या पुढं थोडंसं माझ्या अल्पबुद्धीनं समजावण्याचा प्रयत्न किंवा आपल्या पुढं मांडण्याचा प्रयत्न मी करत आहे. मित्रांनो, विषय जर आपल्याला आवडला तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा, आपल्या काही सूचना असेल ते आपण द्यावं. या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. परत एकदा धन्यवाद चॅनल व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चॅनल सबस्क्राईब करा हीच नम्र विनंती. धन्यवाद.